नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तांदूळाची इडली. इथे मी तीन वाट्या तांदूळ, एक सपाट वाटी उडदाची डाळ, एक चमचा मेथ्या आणि अर्धी वाटी कांद्या पोह्याचे पोहे घेतलेत. हे तांदूळ तीन चार वेळा स्वच्छ धुवून भिजवायचे आहेत. भिजतील एवढं पाणी घालायचं आहे. डाळ मात्र एकदाच धुवून त्याच्यात पाणी घालून ठेवायचे. पोहे पण धुवून त्याच्यात पाणी घालून ठेवायचे आहे. उडदाच्या डाळीत एक चमचा मेथी अशासाठी घालायची की त्यामुळे पीठ आंबण्यास मदत होते. कुणाकुणाला खूप प्रश्न पडतो की कुठले तांदूळ वापरायचे, तर इडलीचे तांदूळ मिळतात किंवा परिमल किंवा कोलम किंवा रेशनचा जाडा तांदूळ, अर्थात यू एसमध्ये असं काही नसतं. तर त्यामुळे मी तर घरातले बासमती किंवा आंबेमोहर तांदूळसुद्धा वापरते, पण तुम्हाला जो योग्य वाटतो तो तुम्ही वापरा. मला म्हणजे असा काही फरक वाटला नाही, उलट आंबेमोहर तांदूळाच्या इडलीला मस्त वास येतो. भिजत टाकले की हे अशी मस्त फुगते डाळ मेथी. पहिल्यांदा आपण मिक्सरवर काय वाटायचे तर डाळ, आणि वाटताना ती इतकी बारीक वाटायची की वाटता वाटताच फुगली पाहिजे. आणि जे काही डाळीचं पाणी आहे ना तेच त्याच्यात टाकायचं आहे, म्हणजे ते फेकून नाही द्यायचं. आणि असं पीठ सगळं एकत्र करून वाटून घ्यायचं आहे. आधी डाळ वाटायची आणि मग बाकीचं तांदूळ वाटायचे. एक चमचा मीठ त्याच्यामध्ये घालून ठेवायचं की त्यामुळे काय होतं माहिती आहे का, पीठ कडू होत नाही. तर रात्री पीठ वाटून ठेवायचं. भारतात तुम्ही उबदार ठिकाणी मायक्रो किंवा ओव्हन प्रीहीट करून ठेवू शकता त्याच्यामध्ये, किंवा यू एसमध्ये इन्स्टंट पॉट मिळतो, त्याच्यामध्ये योगर्टवर timing manually ten hours fix करायचं बटन आणि त्याच्यात तुम्ही ठेवू शकता. आणि जर म्हणजे मायक्रो नसेल, ओव्हन नसेल तर ना असं ते पीठ एका ताट म्हणजे जे पातेल्यातलं पीठ आहे खाली एखादी ताटली ठेवायची, त्याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावर छान असं गुंडाळून कपाटात वगैरे जिथं ऊब मिळेल अशा ठिकाणी ठेवायचं, म्हणजे ते फुगतं. इनो वगैरे घालायची काहीही आवश्यकता नाही. इथे दहा तास होऊन गेले, पीठ एकदम छान फुगलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं. इडली स्टँड घ्यायचा, त्याला ना पातळ तूप करून लावायचं. तेलापेक्षा तूप लावलं ना की त्याला एक छान वास येतो आणि मुलं चटणी सांबार नसताना पण खातात. दहा ते पंधरा मिनटं स्टँड ठेवायचा आहे व्यवस्थित फ्लेमवर, आणि पंधरा मिनटांनी कुकर गार झाला की इडली पात म्हणजे स्टँड बाहेर काढून ठेवायचा, पूर्ण गार होऊ द्यायचा. मग तुम्हाला सुरीची पण आवश्यकता वाटत नाही, हाताने तुम्ही ती इडली उचलू शकता आणि काढून घेऊ शकता. परत दुसऱ्या वेळेला परत पातळ तूप करून घेऊन सगळं तूप असं त्या इडली स्टँडच्या ज्या काही प्लेट्स आहेत त्यांना लावायचं. त्याच्यामध्ये असं अर्धा डावच्या वर पीठ घालायचं आणि क परत पंधरा मिनटं ठेवायचं. पूर्ण गार झाल्यावर काढायचं. आणि अगदीच जर तुमची प्लेट्स खूप अशा बरबटल्या गेल्या तर थोड्याशा पाण्याने धुवून घेऊन मग त्याला तूप लावायचं. आणि अशा प्रकारे तुम्ही इडली करून घेऊ शकता. अगदी छान होतात. इनो बिनो आपण काही घातलेलं नाही आहे. अगदी नैसर्गिकरित्या हे आंबून फुगून वर आलेलं पीठ आहे. बघा किती सुंदर पीठ तयार झालेलं आहे आणि इडल्या पण खूप मऊ लुसलुशीत झाल्या आहेत. ज्यांना अशी म्हणजे थोडीशी अगदी मऊ नसेल आवडत ना त्यांनी तीनास एक प्रमाण घ्या आणि ज्यांना अगदी लुसलुशीत हवी असेल त्यांनी डोशासारखं प्रमाण घ्या, काहीच फरक पडत नाही. तुम्ही बघू शकता इथे अतिशय सुंदर इडली तयार झाली आहेत आणि जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस इडली ह्या साईजची तयार झालेली आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही चटण्या आणि सांबार करू शकता. मी चटणी टिपिकल साऊथ इंडियन स्टाईल खोबरं आणि डाळ्याची चटणी बनवली आहे मोहरी घालून आणि सांबार बनवलेला आहे. तर कसं काय वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला आणि शिकायला मिळणार हे तर नक्की. बघा इडली कशी छान झाली आहे. करून पहा आणि आवडलं तर सबस्क्राईब कराच करा. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. वर खात राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.